सोनू, पटकन खा. ए, तुला भूक नाही का? खाली ये, ये इकडे. हे घे. कुठे कुठे चढून बसतोस रे? हे असं मागे लागायचं लहान मुलांसारखं खायला. हे घे, खाऊन टाक तू. तो बघ, तिथे एक बोंबलतोय. आता हे गेले ना तसं हा येईल. हा बघितलं, ते दोघे गेले तसं हा आला. नंबर लावून खातात अगदी मस्तपैकी. एकत्र कल्ला नाही करत ते लोक. किती शिस्तबद्ध आहेत है ना? ते दोघे गेले तसा हा आला. किती भिजलाय बघा पावसात. खा, घरी घेऊन जा.